शेतकरी मित्रांनो नमस्कार. तूर उत्पादक शेतकऱ्यांचा मला प्रश्न होता की जे काही तूरमध्ये जे काही अळी येत असतं, ज्यामध्ये शेंगा पोखरणारी अळी झालं, प्रामुख्याने पांढरे गुंडाळणारी अळी झालं, याच्या नियंत्रणासाठी काही कीटकनाशकं सजेस्ट करा ज्याच्यामुळे फुलांनासुद्धा काही प्रॉब्लेम होणार नाही, फुलं करपणार नाही, फुलगळ होणार नाही, असे असे काही कॉम्बिनेशन सुचवा. तर शेतकरी मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी तेच त्याच कॉम्बिनेशनबद्दल इकडे माहिती सांगणार आहे. मी तुम्हाला पाच असे कॉम्बिनेशन सांगतो ज्याचा वापर केल्यास तुम्हाला तूर पिकामध्ये अळी नियंत्रणावर चांगला शंभर टक्के नियंत्रण मिळेल, तुमचा फुलांना कोणत्याही प्रकारचा धोका होणार नाही, समोरचं तुमचं उत्पन्न हे चांगल्या पद्धतीचं तुम्हाला झालेलं पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या व्हिडिओवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून साईडला असलेलं बेल आयकन नक्कीच प्रेस करा. शेतकरी मित्रांनो, बघत असाल तुम्ही सध्याच्या कंडिशनमध्ये तूर ही चांगली पन्नास टक्के फुलं अवस्थेत आहे आणि त्याला शेंगासुद्धा येत आहेत. अशा वेळेस अळीचा प्रादुर्भाव देखील आपल्या तूर पिकामध्ये होत असतो, कारण जे काही ढगाळ वातावरण झालं किंवा अळीचा प्रादुर्भाव आपल्या तूर पिकामध्ये होतच असतो. तर अशा वेळेस आपण असे कोणते कॉम्बिनेशन वापरले पाहिजे ज्याचा वापर करून आपल्या तूर पिकामध्ये फुलंसुद्धा करपणार नाही आणि आपल्या तूर पिकामध्ये अळीचं नियंत्रण देखील चांगल्या पद्धतीनं होईल. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला तिकडे चाललो तुरीच्या प्लॉटकडे माझ्या, तिकडेच तुम्हाला सगळं व्यवस्थित समजून सांगतो की आपण कोणत्या कॉम्बिनेशनचा वापर तिकडे केला गेला पाहिजे. तर व्हिडिओला नक्कीच शेवटपर्यंत बघा. सगळ्यात प्रथम तर आपण व्हिडिओला न लांबवता मुद्द्यावर बोलूया. तूर पिकामध्ये जेव्हा पन्नास टक्के आपलं तूर पीक हे फुलावस्थेत असतं ना, अशा वेळेस आपण शक्यतो जे काही गॅस पॉयझन वगैरे येत असतात ना, त्याची स्प्रेइंग इकडे टाळली गेली पाहिजे. कारण काय होतं, जर आपण तूर पिकामध्ये गॅस पॉयझनचा जर वापर करतो बोललो तर अशा वेळेस फुलं करपण्याची शक्यता दाट असते, म्हणजे फुलं करपण्याची शक्यता खूप जास्त असते. म्हणून आपण चांगल्या प्रचलित किंवा चांगल्या कॉम्बिनेशनचा तिकडे वापर केला गेला पाहिजे. ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो सगळ्यात जे पहिलं कॉम्बिनेशन आहे, ज्यामध्ये तुम्ही vayego जे काही Bayer कंपनीचं असतं तुम्ही त्याचा वापर करू शकता. थोडंसं कॉस्टली आहे पण त्याचे रिझल्ट एवढे जबरदस्त आहे ना शेतकरी मित्रांनो, तुम्ही फॅन होऊन जाल त्या प्रोडक्टचं. खूप जबरदस्त त्याचे रिझल्ट आहे आणि खूप लांब म्हणजे दीर्घकाळापर्यंत ते नियंत्रण देत असतं, ज्यामध्ये आपल्याला टेट्रानिलिप्रोल हा घटक पाहायला मिळतो. जबरदस्त मॉलिक्यूल आहे आणि त्याचे रिझल्टसुद्धा खूप चांगले आहे. याचं प्रमाण आपल्याला प्रतिपंपासाठी दहा ते बारा एम एल या प प्रमाणात घ्यायचं आहे आणि आपल्या पिकाला त्याची स्प्रेइंग करून घ्यायची आहे. फुलगडसुद्धा होणार नाही आणि अळीचं नियंत्रण देखील खूप चांगल्या पद्धतीनं झालेलं पाहायला मिळेल. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही यामध्ये syngenta कंपनीचं जे काही ॲम्प्लिगो येत असतं तुम्ही त्याचा वापर करू शकता. हे सुद्धा तुमच्या पिकामध्ये चांगल्या पद्धतीचं नियंत्रण देत असतं अळीवर. जे काही शेंगा पोखरणारी अळी झालं, पाने गुंडाळणारी अळी झालं, यांचं नियंत्रण चांगल्या पद्धतीनं करत असतं. याच्यासुद्धा वापर तुम्ही दहा ते बारा एम एल प्रतिपंपासाठी तुम्ही नक्कीच करू शकता. तुम्हाला चांगले रिझल्ट आलेले पाहायला मिळेल. तिसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही इकडे अदामाचं जे काही bazazide ज्यामध्ये नोवाल्युरॉन आणि इमॅमॅक्टिनचं कॉम्बिनेशन पाहायला मिळतं, तुम्ही याचासुद्धा वापर करू शकता. याचा वापर तुम्हाला तीस ते पस्तीस एम एल या प्रमाणात करायचा आहे. हे सुद्धा खूप जबरदस्त कीटकनाशक आहे ज्याच्यामुळे तुमच्या तूर पिकामध्ये फुलाला कोणत्याही प्रकारचं नुकसान होत नाही आणि आपल्याला अळी नियंत्रणही खूप चांगल्या पद्धतीनं झालेलं पाहायला मिळते.
त्यानंतर चौथं म्हणजे शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्ही इव्हिसेंट जे syngenta चं जे असतं तुम्ही त्याचा वापर करू शकता. इव्हिसेंट खूप दीर्घकाळापर्यंत नियंत्रण देत असतं, जबरदस्त यामध्ये मॉलिक्यूल आपल्याला पाहायला मिळतात आणि याचा वापर आपल्याला एकरी चोवीस ग्राम या पद्धतीनं करायचा आहे. याचा वापर केल्यासही फुलगड ही फार कमी प्रमाणात होत असतं आणि अळीचं नियंत्रण खूप जबरदस्तरित्या होत असतं. शेवटचं म्हणजे भरपूर शेतकऱ्यांना हे माहीतच आहे, ज्यामध्ये आपण कोराजन सांगणार आहोत. पाचवं म्हणजे कोराजन. कोराजनचा वापर आपल्याला सहा ते सात एम एल या पद्धतीनं करायचा आहे. याच्यामुळे सुद्धा तुमच्या तूर पिकामध्ये अळीचं खूप चांगल्या पद्धतीनं नियंत्रण तुम्हाला झालेलं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हे मी तुम्हाला जे पाच मॉलिक्यूल जे पाच कॉम्बिनेशन सांगितले आहे ना, हे जबरदस्त आहे तूर पिकासाठी सध्याच्या स्टेपमध्ये, ज्यामध्ये आपल्याला पन्नास टक्के फुलं आहे आणि पाच दहा टक्के आपल्या तूर पिकामध्ये शेंगासुद्धा पकडायला सुरुवात झाला आहे. अशा वेळेस जर तुम्ही यांचा जर स्प्रेइंग केला तुम्हाला जबरदस्त रिझल्ट आलेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, इतकंच कॉम्बिनेशन घ्या, शंभर टक्के तुम्हाला चांगलं नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. टॉप कीटकनाशक मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तूर पिकासाठी तुम्ही यांचाच वापर करा, तुम्हाला चांगला चांगला फायदा होईल. धन्यवाद.